ते ना काळा ते आपल्या घरचं आहे.
माटी.
सिमेंटची.
ते भाजीचं भांड आहे.
भाजीचं
जमाती गाळून घ्या जा.
हे गुजराती का?
म्हणजे हे होय.
काय सगळी जास्त.
हा हा, ही गुजराती माल आहे, गुजरात.
पण हे मातीचाच असतो का?
माझीच आहे ती.
तारा वगैरे नसतात ना?
नाही नाही, त्यात काय ते, ही सिमेंटच ह्याच्यात असते.
हा.
आणि घरात भाजीचं भांड हे
हा, ते भाजीचं भांड आहे, भाजी बनवायची कोणती बी.
हे भांडे. कापडाचंच आहे.
याच्यात
हा,
हा,
हा.
खापराचं. आता लोक हेच ह्याच्यातच करायला लागले.
हे छान आहे, पण हे ह्यात कॅल्शियम असतं, म्हणजे उतरतं.
असं ना.
तवा पण आहे, भाकरीचा तवा पण आहे.
याचाच बनवला काय?
हा का, इथे आहे तवा.
काय बघूया.
त्यात कॅल्शियम असतं, कॅल्शियम उतरतं भाज्यांमध्ये.
हे आपल्या आपण खातोय ना स्टील आणि जर्मल, ते पोटात जात आहे आपल्या, त्यांनी हे आपल्याला दुखणे येत.
हा, तसं आहे. हा, आणि ही माती.
दे रे.
पहिले लोक मातीच्या भांड्यात खात नव्हती का? मातीच्या तवल्यात घुगऱ्या शिजवायची. ते काय करतात?
रांजण.
हा.
ओके, माझं यूट्यूब चॅनल आहे ना, यूट्यूब चॅनल टाकत असतो.
टाका ना मग आपलं बी.
नाही टाकतो ना, तुम्ही बघतो मी ते व्हिडिओ शूटिंग काय काढतोय.
बघा बघा. हा, करा
एक डेरा तयार करण्यासाठी किती वेळ लागतो तुम्हाला?
आठ तास लागा.
अर्धा तास. आणि रांजण
हा, रांजण तीन दिवस लागतात.
का बरं असं दोघांमध्ये एवढा फरक का?
शी एक दिवस गळणी करायची, ठोकणी करायची, असं आहे.
तुमचं नाव काय?
युवराज चव्हाण.
अच्छा, तुमचा पत्ता सांगा.
युवराज मारुती चव्हाण, मुक्काम पोस्ट चिंचणी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
हां, तुमच्याकडे सगळ्या प्रकारचे मडके, चुली, ब- ब- आपले खापराचे सगळे भांडे मिळतात.
हा, माठ मिळतात. हा. हा, सगळी भांडी मिळतात.
ओके, चालतं.
आतमध्ये जाते टाकायचं बघा.
नाही,
हा, आपलं युट्यूब चॅनल करायचे आता बरं.
ओके,
वडल्याच्या एका थेंबामध्ये सगळ्याचा जन्म झाला,
आलो दोन मिनटं.
बरोबर आहे ना?
कुठं? आतमध्ये ना.
पण त्या एका थेंबामध्ये समविषम आहे.
पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने
म्हणून डाव्या डोळ्याचा प्लस तर उजव्या डोळ्याचा मायनस. नंबर बघितले का कसे आहेत?
हे नवीन चक्री ना, आता नवीन पद्धतीचं भांडे नाही.
का द्या ना उत्तर. दोन्ही डोळे जर बरोबर जन्माला आले, उघडताना सुद्धा दोन्ही बरोबर होतात का? पहिल्यांदा एक असा उघडला आणि एक असा उघडला.
Thank you.
उजव्या हातात शक्ती जास्ती
आता नवीन पद्धतीचे लाईटचे चक्र आहेत ना.
हा
पहिले काय होते ते हे असायचं आणि चाक असायचं.
आहे ना, ते ते चाक आहे.
हा, चाकचा विषय ना काय नाही, चालतंय, विषय काय हरकत नाही.
साध आहे ना. हा.
विषम नामे सम विषमत्वाचं ऐक्य नामे रास.
घेतली का नाही चूल? चला.